नमस्कार मित्रांनो, आज एकूण 3 ते 4 मैदान पार पडत आहे. त्या मैदानामध्ये कोणकोणते नंदी गटपास झाले आणि कोणकोणते नंदी फायनल म्हणता सेमीसाठी प्राप्त झाले. एकूण मित्रांनो रेल्वे स्टेशन या ठिकाणी, वॉटर स्टेशन ह्या ठिकाणी मित्रांनो मैदान पार पडत आहे. त्या मैदानामध्ये मित्रांनो आतापर्यंत 1 ते 25 गट पळून झालेले आहे. ते 1 ते 25मध्ये आपल्याला कोणकोणते नंदी पळताना दिसले आणि कोणकोणते नंदी गटपास झालेले आहे. कारण की मित्रांनो आज तुम्हा सर्वांना तर माहीत आहे, बकासूर कुठल्याही मैदानामध्ये आपल्याला आतुरता होती बऱ्याचशा जणाला, पळेल का. गट क्रमांक 2चा निकाल आहे मित्रांनो. गट क्रमांक 2चा निकाल प्रभू आणि लक्ष पळाला मित्रांनो. प्रभू तर जाईल त्या मैदानामध्ये मित्रांनो गुलाल घेत असतो. दयत गोयकर यांचा मित्रांनो तो प्रभू आहे, नवीन खरेदी. कारण की जाईल त्या मैदानामध्ये मित्रांनो गुलालसाठी प्राप्त होत असतो असा प्रभू आज मित्रांनो मैदानामध्ये गटपास झालेला आहे. अतिशय सुंदर असा पळतो मित्रांनो. प्रभूला पळसुद्धा मित्रांनो चांगला आहे. कारण की मित्रांनो आज 4 ते 5 मैदान पार पडत आहे. कारण की तालुका जिल्हा अंबड रोहिलागड या ठिकाणी सुद्धा मित्रांनो मैदान पार पडत आहे. एक आदत एक बैल व एक दुसरा बैल. कारण की मित्रांनो बऱ्याच ठिकाणी आज मैदान पार पडत आहे. एक मुळशी ठिकाणी या ठिकाणी पार पडत आहे, एक मायणी या ठिकाणी पार पडत आहे. कारण की मित्रांनो आज 4 ते 5 मैदान आहे. त्या मैदानामध्ये आपल्याला वेगवेगळे बैल आणि वेगवेगळे पैरे आणि अलग अलग नंदी पाहताना दिसले. आता मुळशी मैदानामध्ये बऱ्याच जणांना आतुरता आहे की महाराज कितव्या गटात पळणार. तसंच तर वैभव मामाचा मित्रांनो बाबाजी शेठ पळाला होता गट क्रमांक 14मध्ये. अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. पण मित्रांनो मुळशी मैदानामध्ये गाडी 2 नंबरला उतरली. बाबांसुद्धा मित्रांनो चांगला पळतो, पण पैरे नाही होण्याच्या कारणाने आज गाडी 2 नंबरला उतरली. पायऱ्यासुद्धा मित्रांनो आज बऱ्यापैकी होता, पण समजा मित्रांनो एकदम टॉपचे पैरे असले तर बबन शेठसुद्धा मित्रांनो गुलालासाठी प्राप्त होऊ शकतो. कारण की बैलसुद्धा मित्रांनो तो टॉपचा आहे. कारण की मित्रांनो बकासूरच्या दावणीतले सगळे कोण वगैरे आज शक्यतो आपल्याला बऱ्याच महाराजाचे एकमेव पळताना दिसण्याची गॅरंटी आहे. तर बघू मित्रांनो तो गटपास झाल्यावर महाराज तुमच्यापर्यंत अपडेट देऊ. तसंच गट क्रमांक 3मध्ये भारत पळाला. भारतसुद्धा मित्रांनो अतिशय सुंदर असा पळतो आणि त्याच्या एक सोबतचा नंदीचा मित्रांनो नाव माहीत नाही. त्याच्यानंतर गट क्रमांक नाचा आणि बाजी पळाला मित्रांनो. नाच्यासुद्धा मित्रांनो अतिशय सुंदर असं पळतो. नाच्याला पळसुद्धा मित्रांनो एकदम चांगला आहे आणि तो गुलालात राहत असतो. आणि बाजी काय तुम्हाला तर माहीत आहे, नाचा आणि बाजी हा टॉपचा पायरा आज एका जोट्यात आला आणि गाडी सेमीसाठी प्राप्त झालेली आहे. तसंच मित्रांनो गट क्रमांक 5मध्ये आपल्याला सुभाष ताते मांगडेवाडीकरांचा घरचा साज पाहताना दिसला. कारण की मित्रांनो वजीर आणि सुंदर जवळ जवळ घरचा साज पळतो मित्रांनो, तवा तवा अतिशय सुंदर अशी गाडीला स्पीड लागते आणि तवा तवा गुलालासाठी प्राप्त होत असतो मित्रांनो. एखाद्या मैदानामध्ये नशिबाने कड लागली तर गाडी सेमीला बसत नाही मित्रांनो, पण शक्यतो हा घरचा साज सुद्धा मित्रांनो टॉपचा पळतो आणि जाईल ते मैदानामध्ये गुलाल घेत असतो. असा वजीर आणि सुंदर आज सेमीसाठी प्राप्त झालेली आहे. सुंदरसुद्धा बऱ्याच दिवसानंतर मैदानात आला. मैदानात आल्या आल्याच आज गटपाससुद्धा झालेला आहे. तसंच गट क्रमांक 6मध्ये हरण्या हरण्या आणि नंद्या मित्रांनो, हरण्या आणि नंद्यासुद्धा अतिशय सुंदर असा जोड पाहिला मित्रांनो आणि गाडी सेमीसाठी प्राप्त झालेली आहे आजच्या मैदानामध्ये. तसंच आपल्याला गट क्रमांक 7मध्ये विठ्ठल आणि बाबे पाहताना दिसला. विठ्ठलसुद्धा मित्रांनो चांगला खोंड आहे, अतिशय सुंदर अशी गती आहे आणि सुंदर असा पळसुद्धा आहे मित्रांनो त्याचा आणि तो आज गटपास झालेला आहे. गट क्रमांक 8मध्ये शिखरा आणि बिरजा पाहताना दिसला मित्रांनो. शिखरा आणि बिरजा मित्रांनो हा जोडसुद्धा अतिशय सुंदर असा पळाला आणि गाडी मित्रांनो ही सुद्धा सेमीसाठी प्राप्त झालेला आहे. गट क्रमांक 9मध्ये तुम्हा सर्वांना माहीत आहे स्वराज. स्वराज मित्रांनो, स्वराज आणि आज त्याचा पायरा होता बाजी. स्वराजसुद्धा मित्रांनो अतिशय सुंदर असा खोंड आहे आणि चांगली गती आहे आणि कंटिन्यू गुलालसाठी प्राप्त होत असतो असा स्वराज आणि बाजी आज गटपास झालेली आहे मित्रांनो. तसंच गट क्रमांक 10मध्ये सर्जा आणि रुद्रा. सर्जा मित्रांनो, सर्जासुद्धा कंटिन्यू चांगला पळतो आणि रुद्रा तर तुम्हाला माहीत आहे, रुद्रा बी चांगला पळणारा नंदी आहे. ही सुद्धा गाडी गटपास झालेली आहे. तसंच मित्रांनो गट क्रमांक 12मध्ये बोपर्डीचा लाडू. बोपर्डीचा लाडूसुद्धा मित्रांनो अतिशय सुंदर असा पळणारा नंदी आहे, तो सुद्धा गटपास झालेला आहे. आज त्याचा पायरा होता हिंद केसरी सुंदर. सुंदर आणि लाडू आजच्या मैदानामध्ये गटपास झालेला आहे मित्रांनो. हा सुद्धा जोड अतिशय सुंदर असा पळतो. लाडूसुद्धा मित्रांनो जाईल त्या मैदानामध्ये गुलालसाठी प्राप्त होत असतो असा लाडू. लाडूसुद्धा आज गटपास झालेला आहे. तसंच गट क्रमांक 13मध्ये बादल. बादल आणि रायफल पळाली मित्रांनो. बादलसुद्धा मित्रांनो चांगला खोंड आहे, बैल आहे मित्रांनो तो सुद्धा. बादल आणि रायफल ही सुद्धा अतिशय सुंदर अशी गाडी गटपास झालेली आहे. गट क्रमांक 14मध्ये भीमाची गाडी पाहिली मित्रांनो. भीमासुद्धा अतिशय सुंदर असा पळणारा खोंड आहे. जाईल त्या मैदानामध्ये गुलालसाठी प्राप्त होत असतो असा भीमा. भीमासुद्धा मित्रांनो चांगला पळणारा नंदी आहे, तो सुद्धा गटपास झाला. तसंच गट क्रमांक 15मध्ये शिवा आणि लक्ष्या. लक्षण शिवासुद्धा मित्रांनो गटपास झालेला आहे आजच्या मैदानामध्ये लक्ष शिवा. 16मध्ये तुफान. तुफान आणि गरुडा पळाला मित्रांनो. तुफानसुद्धा चांगला नंदी आहे आणि आज तो गटपास झालेला आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 17मध्ये तुम्हा सर्वांना तर माहीत आहे, ज्याने काळ गाजवला असा बकासूरच्या साथीने मित्रांनो थारचा मानकरीसुद्धा चालता असा मित्रांनो मायब्या. मायब्यासुद्धा मित्रांनो तुम्हाला सुद्धा माहीत आहे, कारण की एक एक काळ गाजवून बसलेला आहे असा मायब्या सदाभाऊ मास्तर रेडरेकरांचा. बऱ्याच दिवस झाला आपल्याला कोणत्या मैदानात पाहताना नव्हता दिसत. बऱ्याचशा जणाला अशी आतुरता होती की मायब्या कोणत्या मैदानात पळणार, पण तो आज पळाला. गट क्रमांक 17मध्ये MM नानांचा राजा आणि मायब्या गाडी सुद्धा अतिशय सुंदर अशी पळाली आणि गटपास झालेली आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 18मध्ये घरचा साज पळून गटपास व्हायला आहे मित्रांनो. दोन्ही नंदीच्या नावाने त्याच्यावर. तसं गट क्रमांक 19मध्ये सुंदर आणि वजीर पळाला मित्रांनो. सुंदर आणि वजीर ही सुद्धा मित्रांनो अतिशय सुंदर अशी गाडी पळाली आणि गटपास झाली. तसंच मित्रांनो, सुंदर तुम्हालाच माहीत आहे, आता चालू सीझनमध्ये कंटिन्यू गुलालासाठी प्राप्त होत आहे. असा 11-11 सुंदरसुद्धा मित्रांनो कंटिन्यू जाईल त्या मैदानामध्ये गुलालसाठी प्राप्त होतो आणि पहिल्यासारखी मित्रांनो गतीसुद्धा लावत आहे आणि चांगलासुद्धा पळ आला आणि पहिल्यासारखा आता तो पळायला लागला. कारण की मित्रांनो, बरेच दिवस तो तब्बल 1 ते 1.5 वर्ष तो बांधून होता. तर मित्रांनो, इतकं काळ बांधून असूनसुद्धा, इतके दिवस बांधून असूनसुद्धा मित्रांनो पाहिल्यासारखा पळायला लागला आणि लवकरच आपल्याला पाहिल्यासारख्या कंटिन्यू गुलालासाठी प्राप्त होईल. तसंच गट क्रमांक मायब्या मित्रांनो, मायब्या आणि आज उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांचा अर्जुनचा करार संपलेला आहे मित्रांनो. तो अर्जुन आणि मायब्या आज सुद्धा अतिशय सुंदर अशी गाडी पाहिली आणि गटपास झालेली आहे. 22व्या गटामध्ये सुंदर गाडी पाहिली, अशी सुंदरची मित्रांनो ही सुद्धा अतिशय गाडी चांगली पाहिली. जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मित्रांनो बैलगाडा शहर क्षेत्रामधल्या सर्व अपडेट आपल्या चॅनलवर देत असतो. आणि आज बकासूर कुठल्याही कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पाहताना दिसणार नाही. धन्यवाद.